संत गाडगेबाबा amravati विद्यापीठाच्या प्रवेशद्वाराजवळ शुक्रवारी दोन ई-सायकली अधिकृतपणे दिव्यांग विद्यार्थ्यांना आणि कर्मचाऱ्यांना प्रदान करण्यात आल्या. या सोयीमुळे विद्यापीठाच्या आत जाण्यासाठी लांब अंतर चालावे लागणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. विद्यापीठातील सिनेट सदस्य प्राध्यापक डॉक्टर प्रफुल्ल गवई यांनी या ई-सायकल प्रस्तावाची मांडणी सिनेट बैठकीत केली होती. या प्रस्तावाला विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांनी मान्यता दिली आणि लगेचच अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला. यावेळी कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते, कुलगुरू डॉक्टर महेंद्र ढोरे, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर नितीन कोळी, माजी सिनेट सदस्य डॉक्टर राजू बोरकर, विद्यार्थी विकास मंडळाचे संचालक डॉक्टर निलेश कडू, राष्ट्रीय सेवा योजनेचे समन्वयक राहुल नरवाडे तसेच विद्यापीठातील विद्यार्थी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संत गाडगेबाबा amravati विद्यापीठातर्फे आज दिव्यांग विद्यार्थ्यांकरता दोन सायकलींचं इथे आपण सुरुवात केलेली आहे. व्यवस्थापन परिषदेचे माजी सदस्य श्री प्राध्यापक प्रफुल्ल गवई यांनी जो प्रस्ताव मांडला होता आणि तत्कालीन व्यवस्थापन परिषदेने जो मान्य केला होता आणि त्या आधारे विद्यापीठाने दोन दिव्यांगांकरता सायकली खरेदी केली होती. त्याची आज येथे या उपक्रमाची सुरुवात झालेली आहे. आपण विद्यापीठाच्या गेटवर 2-3 नंबर तिथे दिलेले आहेत, जेणेकरून पाचही जिल्ह्यातील विद्यार्थी येथे आल्यावर त्यांनी त्या नंबरवर संपर्क साधून संबंधित कर्मचाऱ्याकडनं त्यांना ती इथे सायकल मिळू शकते आणि विद्यार्थी आपलं काम संबंधित कार्यालयात जाऊन पूर्ण करून जाताना पुन्हा इथे सायकल परत करून तो इथून जाऊ शकतो. अशा प्रकारचा एक ही रूपरेषा, ही एक अशी कल्पना आहे. संत गाडगेबाबा amravati विद्यापीठ नेहमीच विद्यार्थी केंद्रित आणि विद्यार्थी उपयोगी असे अनेक उपक्रम राबवत आलेला आहे आणि आजही राबवत आहे आणि भविष्यातही राबवत राहणार आहे. तर त्या अशा उपक्रमांपैकीच हा आजचा उपक्रम आहे. त्याकरता मी सर्व विद्यार्थ्यांना हे जे दोन सायकली आज येथे आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांनी त्याचा उपयोग करावा असं मी सर्व दिव्यांग विद्यार्थ्यांना इथे आवाहन करतो आणि श्री प्रफुल्ल गवई आणि इतर सर्व प्राधिकरण सदस्य यांचेही या निमित्ताने अभिनंदन करतो आणि यापुढेही विद्यापीठ असेच चांगले उपक्रम विद्यार्थ्यांकरता राबवत राहील असा आम्ही विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.
ई-सायकलच्या सुविधेमुळे दिव्यांग विद्यार्थ्यांना आता विद्यापीठ परिसरात सहजरित्या फिरणे शक्य होणार असून त्यांना शिक्षण प्रक्रियेत कोणताही अडथळा निर्माण होणार नाही. विद्यापीठ प्रशासनाने घेतलेल्या या निर्णयाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
मी डॉक्टर प्रफुल्ल गवई, amravati विद्यापीठाचा माजी सिनेट सदस्य तथा मॅनेजमेंट कौन्सिल मेंबर.
संत गाडगे बाबा amravati विद्यापीठ जे संत गाडगेबाबाच्या दशसूत्रीच्या नियोजनबद्ध कार्यक्रमाच्या माध्यमातून चालतं. यात संत गाडगेबाबा दशसूत्रीमध्ये म्हणतात की भुकेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी, उघड्यांना वस्त्र, अंध अपंग रोग्यांना औषधोपचार, सगळ्यांना मदत केली पाहिजे, प्राणीमात्रावर दया केली पाहिजे. हा दृष्टिकोन ठेवून संत गाडगे बाबा amravati विद्यापीठ आपला प्रवास सुरू करत असते. आम्ही सिनेट मेंबर असताना आपल्या विद्यापीठामध्ये पाचही जिल्ह्यातील जे अपंग विद्यार्थी असतात, दिव्यांग विद्यार्थी असतात, अशा दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी जे विद्यापीठामध्ये येतात, गेटपासून ते आतमधला परिसर हा 400 एकराचा परिसर आहे आणि या परिसरामध्ये फिरण्यासाठी त्यांना काहीतरी वाहन असावं म्हणून एक मागणी आम्ही amravati विद्यापीठामध्ये सिनेट सभेमध्ये केली आणि ती सर्वामते मान्य झाली. आणि संत गाडगे बाबा amravati विद्यापीठाने या दोन ई रिक्षा, ई सायकली खरेदी केल्या. आज त्याचं विद्यार्पण झालेलं आहे आदरणीय कुलगुरू माननीय डॉक्टर मिलिंद बारहाते यांच्या हस्ते. आणि या माध्यमातून का होईना पण सर्वांची सेवा करता यावी, विद्यार्थ्यांचं हित जोपासण्याचं काम सातत्यानं विद्यापीठ करतं. त्यामध्ये आमचे सर्व सहकारी आहेत. आदरणीय कुलगुरू साहेब असतील, बारहाते सर असतील, डोरे सर असतील, अविनाशजी असणारे असतील कुलसचिव साहेब, आमचे परीक्षा नियंत्रक जे आहेत आदरणीय डॉक्टर नितीनजी कोडी असतील, चापके सर असतील, आमचे राहुलजी दरवाडे असतील, सर्व लोक जे विद्यार्थ्यांच्या हिताचे प्रश्न जोपासतात, त्यांचे हित जोपासण्याचं काम करतात. मी हा सायकलीचा प्रश्न मी मांडला आणि तो सोडवला गेला. आज ते विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून समर्पित झालेली गोष्ट आहे. म्हणून मी विद्यापीठाच्या सर्व प्रशासनाचे, कुलगुरू साहेबांचे, सर्व अधिकाऱ्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव वीरेंद्रसिंह बन्सीसिंह बघेल आहे. मी 1992 पासून विद्यापीठाचा कर्मचारी आहे. विद्यापीठाने संत गाडगेबाबाचे जे दशसूत्री कार्यक्रम आहे, त्या दशसूत्री कार्यक्रमांना पुरेपूरपणे अंमलात आणण्याकरिता विविध उपक्रम नेहमीकरिता आणि सातत्याने त्याच्यावर काम सुरू आहे. अपंगांसाठी मी पाहतो आहे सातत्याने विद्यापीठ काही ना काही अपंगांच्या सोयीसाठी काही ना काही करतोच आहे. आधी सगळ्या विद्यापीठातल्या बिल्डिंगांना रॅम्प करून दिलं, जेणेकरून अपंगांना सोयीचं झालं पाहिजे विद्यापीठात वावरणं. आणि आता हा एक नवीन उपक्रम डॉक्टर गवई सरांच्या प्रस्तावनेच्या नंतर विद्यापीठाने परिपूर्ण करून दिला आहे. यामुळे विद्यापीठात येणारे जे काही अपंग विद्यार्थी असतील पाचही जिल्ह्यातून किंवा जिल्ह्याच्या बाहेरमधले, त्यांच्यासाठी एक उत्कृष्ट सोय विद्यापीठाने करून दिली आहे. ही उत्कृष्ट सोय करून दिल्याबद्दल मी आमच्या सर्व प्राधिकारणींचा, माननीय कुलगुरूंचा, कुलसचिवांचा, सगळ्यांचा आभार मानतो आणि माझा दोन शब्द संपवतो.